कोपरगाव शहरालगत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं 15 सप्टेंबर 2024 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वात व सर्व संवर्गातील सर्व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने राज्यस्तरीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले असून या अधिवेशनामध्ये राज्यभरातून लाखोंच्या संख्येनं कर्मचारी उपस्थित असणार आहेत, अशी माहिती संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. सरकारने लागू केलेली सुधारित पेन्शन योजना राज्यामधील कर्मचाऱ्यांना मान्य नाही, त्यामुळे या OPS आणि GPSला विरोध करण्यासाठी आणि सरसकट जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी या अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले असून 1982 ते 84ची जुनी पेन्शन योजना जशास तशी लागू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आपले भविष्य सुरक्षित ठेवायचे असेल तर पूर्वीप्रमाणे 1982 आणि 84ची जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करण्यात आली पाहिजे, या मागणीसाठी राज्यस्तरीय अधिवेशनाचे आयोजन होणार असल्याची माहिती संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी दिली आहे. याप्रसंगी राज्य सचिव गोविंद उगले, राज्य कार्याध्यक्ष आशुतोष चौधरी, राज्य सहकार्याध्यक्ष राजेंद्र ठोकळ, विनायक चोथे, राज्य पदाधिकारी रामदास वाघ, शिक्षक संघाच्या राष्ट्रीय अध्यक्षा विद्युलता आढाव, संचालक शशिकांत जेजूरकर, मनोज सोनवणे, नाना गाढवे, किरण निंबाळकर, शिवनाथ भुजबळ, प्रवीण झावरे, संजय त्रिभुवन, अरविंद थोरात, महेंद्र विधाते आदींसह पदाधिकारी हजर होते.
शिर्डी येथे 15 सप्टेंबरला पेन्शन राज्य महाअधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातले लाखो कर्मचारी या पेन्शन महाअधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुखांना तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो की 15 सप्टेंबरला शिर्डी येथे होणाऱ्या महाअधिवेशनामध्ये आपण उपस्थित राहून जुन्या पेन्शन बाबत आपली भूमिका जाहीर करावी. जो देईल पेन्शन त्यालाच मतदान करण्याचा निर्धार कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांनी आपलं मन वोट फॉर OPS साठी तयार केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी याची दखल घेऊन सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करावी व महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या कर्मचारी बंधू भगिनींना विनंती आहे की निवडणुकीपूर्वी आपली ताकद सरकारला दाखवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विविध राजकीय पक्षांना सुद्धा आपली ताकद कळाली पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं 15 सप्टेंबरच्या महाअधिवेशनामध्ये आपण लाखोच्या संख्येनं उपस्थित व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
अधिवेशन कधीपासून सुरू होणार आहे, कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोण येणार आहे?
अधिवेशन शिर्डी येथले कोपरगाव या ठिकाणी होणार आहे आणि कोण कोण येणार आहे त्याच्याबद्दल अजून आम्हाला कल्पना नाही, परंतु महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी यावं असं आम्ही सर्व राजकीय पक्षांना आवाहन करतो. जे येतील त्यांचं स्वागत करू आणि जे भूमिका जाहीर करतील त्या भूमिका आपल्या पेन्शनच्या बाबत असेल तर त्यांचं स्वागत करू.
जर निवडणुकीच्या पूर्वी तुमचा प्रश्न मार्गी लागला नाही, सुटला नाही, तर पुढची काय भूमिका असणार आहे?
जे पक्ष जुन्या पेन्शनचा मुद्दा आपल्या केवळ जाहीरनाम्यात नाही तर ते आपल्याला कमिट करतील की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तो मुद्दा सोडवू, तर आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू. जर असं कोणीच केलं नाही तर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना हे स्वतः निवडणुकीमध्ये उतरून आपला प्रश्न मतदानाच्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून देणार आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.